श्री अनगरसिध्द शिक्षण प्रसारक मंडळ, सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग या संस्थेत शिक्षणाची अनेक दालनं एकाच छताखाली आहेत. सन दोन हजार दोन पासून कार्यरत असलेल्या संस्थेच्या सांगुळवाडी कॉलेजनं आता उत्तुंग भरारी घेतली आहे. अनेक विद्यार्थी घडलेत आणि स्वतःच्या पायावर उभे राहिले आहेत. अनेक वर्षांची विश्वसनीय शिक्षण संस्था म्हणून ही संस्था नावारूपाला आली आहे. या संस्थेमध्ये बी एस सी ॲग्री आणि हॉर्टिकल्चर, फूड टेक्नॉलॉजी, बायोटेक्नॉलॉजी कृषी पदविका तसंच डी फार्मसी, बी फार्मसी आणि एम फार्मसी अभ्यासक्रमाकरिता उच्च शिक्षणासाठी मोठ्या शहरात न जाता वैभववाडी तालुक्यातल्या सांगुळवाडी इथं एकाच छताखाली सर्व सोयींयुक्त सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय तसंच संगणक कक्ष, उच्च शिक्षित प्राध्यापक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी सुसज्ज वसतिगृह, प्रशस्त इमारत, उच्च प्रतीचं जेवण अशा सोयी आहेत. याशिवाय स्पोर्ट पार्टिसिपेशनमध्ये अश्वमेध, I C A R sports अशा स्पर्धांमध्ये सहभाग घेता येतो. कल्चरल इव्हेंटमध्ये मयूरपंख, इंद्रधनुष्य youth festival skill development, Acharya Chanakya कौशल्य विकास केंद्र, कॅश्यू फार्मर इंटरॅक्शन मीट अशा कार्यक्रमातून विद्यार्थ्यांना सहभागी होता येतं. या संपूर्ण संस्थेमध्ये विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन मिळावं यासाठी उच्च विद्याविभूषित स्टाफ या संस्थेमध्ये आहे. त्यामध्ये P H D qualified, N E T cleared, research oriented staff या संस्थेमध्ये आहे. स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सर्व सोयीसुविधांनी परिपूर्ण जिमखाना खेळाचं मैदान, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, प्लेसमेंट सुविधा, अनेक ॲक्टिव्हिटीज विद्यार्थ्यांसाठी इथं उपलब्ध आहेत. सांगुळवाडी कॉलेजला आतापर्यंत I S O certified आणि नॅक ए सर्टिफिकेट मिळालेलं आहे. औषध निर्माणशास्त्र D pharmacy, B pharmacy, M pharmacy यामध्ये प्रथम वर्षात आणि बी फार्मसी थेट द्वितीय वर्षात प्रवेश घेण्याची सुवर्णसंधी. कृषी महाविद्यालय सांगुळवाडी, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय सांगुळवाडी, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय सांगुळवाडी, उद्यानविद्या महाविद्यालय सांगुळवाडी. महाविद्यालयाचा पत्ता: श्री अनगरसिध्द शिक्षण प्रसारक मंडळ शिक्षण संकुल, सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.